नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूया परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील पोहडुळ येथील गोदावरी नदी पात्रातील पाणी विसर्ग वाढवण्यात आला आणि सर्व पाणी पोहडुळ या गावी शिरले आहे. यावेळी ग्रामस्थांनी थेट संपर्क साधला आहे Marathwada Live News टीमशी आणि तत्काळ प्रतिनिधी गजानन कापसे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या ठिकाणी या गावचा 60% भाग पूर्णपणे पाण्याने वेढला आहे. सर्व शेतातील पिके आता नष्ट झाली असून सरकार मायबाप आहेत, ते आमच्याकडे पाहतील अशी आता शेतकऱ्यांची आशा आहे.
नमस्कार, आपण पाहताय Marathwada Live News, आवाज जनतेचा. मी गजानन कापसे, प्रतिनिधी, परभणी. गेल्या 3 दिवसापासून गोदावरीला महापूर आला असून त्या पुरामुळे पोंडूळ गावी 4,35,000 क्युसेसनं पाण्याचा विसर्ग असल्यामुळे पोंडूळ गावी पाण्याचा वेढा पडला आहे. आपण पाहू शकता, घटनास्थळी मंडळ अधिकारी मॅडम आणि तलाठी भद्रगे साहेब हे हजर असून गावकऱ्याचं याबाबत किती नुकसान झालंय आणि याबाबत आपण सविस्तर माहिती गावकऱ्यांना विचारणार आहोत. आपलं नाव सांगा.
माझं नाव गंगाधर जाधव, राहणार कोंडूळ, तालुका सोनपेठ.
बर, या बॅकवॉटरनं तुमचं काही नुकसान, गावाचं काही नुकसान?
आमच्या गावाचं या बॅकवॉटरनं 60% नुकसान झालं आहे, कारण महाराष्ट्रातील गोदावरी नदी पलीकडून आमच्या गावाच्या पूर्वेला जोगदंडी आणि पश्चिमेला बोरणा नदी, या दोन्ही बॅकवॉटरनं आमच्या गावातील 60% भाग पाण्याखाली जातो आणि आमचे सोयाबीन अक्षरशः म्हणजे वाहून गेले, कापसाच्या वाती झाल्या. आता आमचा वाली आता सरकार आहे. आमच्यावर सरकारनं थोडं लक्ष द्यावं आणि पंजाबच्या धरती म्हणजे हेक्टरी कमीत कमी 50,000 मदत द्यावं. त्या 50,000ने आमचं काही होणार नाही. एक ज्याचा संसार आता मोडकळीस आला आहे त्याला काही उभारी भेटण्यासाठी भेटत.
दुसरी एक
माझं नाव बालासाहेब जाधव, कोंडूळ. आता सरकारनं लाख रुपये जरी दिले तरी आमची भरपाई होणार नाही आणि होऊ शकत नाही. पण पंजाबच्या धर्तीवर आम्हाला कमीत कमी 50,000ची मदत द्यावी. आम्हाला फक्त आशा लागली 50,000ची पंजाबमुळं आणि त्यानं दिवाळीच्या द्यावं, नाही तर आमच्या आम्ही कुठे आणू शकत नाहीत, आमची दिवाळी होऊ शकत नाही. आणि एवढं संकट हे 2006च्या नंतर यावर्षी आले.
त्यांचं असं म्हणणं आहे गावकऱ्याचं की बाबा 20 वर्षाबाद पहिल्यांदा गंगा गोदावरीला महापूर आला आहे, 20 वर्ष झालं आणि त्यांचं एवढं अतोनात नुकसान झाले की त्यांचं असं म्हणणं आहे की पंजाबच्या धर्तीवर हेक्टरी पंजाब सरकारनं 50,000 हेक्टरी मदत केली, त्या धर्तीवरच आम्हाला पण कमीत कमी 50,000 हेक्टरी मदत यावी.
पंजाब सरकारने ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी मदत जाहीर केली, त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाने देखील शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी देण्यात यावेत अशी आता शेतकरी मागणी आहे. त्याशिवाय आमची दिवाळी होऊ शकणार नाही असं शेतकरी या ठिकाणी बोलत होते. यावेळी आमच्या प्रतिनिधी यांनी तत्काळ संपर्क साधून सर्व व्यथा या शेतकऱ्याच्या मांडण्याचा प्रयत्न केला आहे. पाहत रहा Marathwada Live News, आवाज जनतेचा, पडताळणी सत्य परिस्थितीची.